नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे जे 5 blouse आपल्याला आहे ते शिवण्यासाठी आलेले आहेत. आधी आपण काय करणार आहोत, याची जे आहे <coughs> पेपर कटिंग करून घेणार आहोत. ते बघा, उंची आहे आपली 15 इंच, छाती आहे 42, कमर आहे 35, बाही आहे 4.5, दंडघेर आहे 13 आणि मागचा गळा 4 आणि पुढचा गळा 7. तर अशा पद्धतीने हे जे आहे मी संपूर्ण मार्किंग जे आहे ते करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, उंची घेतलेली आहे आपण 15 इंच अधिक 1 इंच अशी 16 इंच, 16 इंचाची आपली उंची आहे. अशा पद्धतीने ही जी आहे मी उंची मोजून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर किती घ्यायचं आपल्याला, मी शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. आणि मोंढा आपली उंची जास्त असल्यामुळं मोंढा जो आहे मी 6 इंचाचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे मोंढ्याचं आणि शोल्डरचं माप आणि उंचीचं माप जे आहे ते आपलं टाकून झालेलं आहे. तर आता काय करायचं आपल्याला, छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर छातीचा चौथा भाग कसा काढायचा, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना छातीचा चौथा भाग जो आहे तो म्हणजे कसा काढायचा खूप कन्फ्यूज होऊन जातात, त्यांना समजतच नाही कसा काढायचा. तर ज्या पण नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतील त्यांनी ही पद्धत जी आहे ती पाहू शकता तुम्ही. हे बघा, 42 पॉईंट छाती आहे तर 42 पॉईंटवर आपल्याला यायचं आहे. 42पासून अशा पद्धतीने जो टेप 1 ते 42 फोल्ड करून घ्यायचा, परत आपल्याला डबल एकदा फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने छातीचा चौथा भाग जो आहे आपला निघालेला आहे. तर 10.5 इंचाचा आपला छातीचा चौथा भाग आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, 10.5 इंच जो आहे तो आपल्या छातीचा चौथा भाग आलेला आहे. तर 10.5 इंचाची मी जी आहे ती घडी टाकून घेणार आहे. तर आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे 12.5 इंचाची संपूर्ण आपली घडी झालेली आहे. 12.5 इंचाची आपली घडी झाली. आता आपण सरळ रेष मारून घेणार आहोत. तर आता काय करायचं आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं, म्हणजे मोंढ्याला आकार द्यायचा आहे. मोंढ्याचं माप तर आपण टाकलेलं आहे. तर छातीचा जो चौथा आहे तिथून आपल्याला टेप अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. मोंढ्यापासून पण आपल्याला निम्म सेंटर काढून घ्यायचं आहे 3 इंचावर, आणि अशा पद्धतीने हा जो आहे मोंढ्याला शेप द्यायचा. तुम्ही मोजून बघा तुमच्या टेपनी मोंढा जो आहे तुमचा 1.5 इंचच भरणार आहे. तर हा जो झालेला आहे बॅक साईडचा मोंढा झालेला आहे, म्हणजे पाठीमागचा भाग आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच भागापासून पुढचा भाग आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मोंढा जो घेतलेला आहे तो 1.25 इंचाचा. तर पुढील भागाचा जो मोंढा आहे तो मी घेणार आहे 1.25 इंच. 1.25 इंचावर एक मी टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि मग हा जो मोंढा आहे आपला पुढचा, हा थोडासा आपल्याला आतून आहे, म्हणजे आतून शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो मोंढा आहे आपण आतून शेप देऊन घेणार आहोत. अशा हा झाला आपला 1.25 इंचाचा मोंढा आहे. तर हे बघा, आता आपला शोल्डर तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती घ्यायचं, तर मी घेतलेला आहे 2.5 इंच अधिक अर्धा इंच म्हणजे 3 इंच. शिवून आपलं शोल्डर जे आहे ते 2.5 इंच भरणार आहे. उंची घेतलेली आहे मी 7 इंच, रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच. अशा पद्धतीने गळ्या रुंदी आणि उंचीचं शोल्डरचं सुद्धा माप टाकून झालेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. मी पानगळा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, छाती जी आहे, समजा छातीचा जो पॉईंट काढायचा आहे तो आपल्याला कसं काढायचा आहे, तर जे आपण मैत्रिणींना आता आपण ह्याच्यात 10 घड्या करू शकत नाही. 10 घड्या करूनही जो आहे आपलं पॉईंट आहे तो परफेक्ट येणार नाही. त्याच्यासाठी आपण मोबाईल यूज करायचा आहे. 42 भागिले 10 करायचा आहे. तर 42 भागिले जर 10 केले तर बरोबर आपला जो पॉईंट आहे छातीचा तो 4.25 इंच येतो, म्हणजे 4.2 इंच, 4.25ला 1 इंच कमी, 4.25ही येत नाही, तर 4 पॉईंट आहे 2 म्हणजे 4.2 रेषा अशा पद्धतीने येतो. हा झाला आपला छातीचा पॉईंट आहे. आता आपण काय करणार आहोत, टक्स पॉईंट काढायचा आहे. तर टक्स पॉईंट जो आहे मी घेतलेला आहे 10.5 इंच, म्हणजे त्यांचा 10.5 इंच आहे, अधिक आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे, म्हणजे किती 11 इंच हा जो झालेला आहे आपल्या छातीचा टक्स पॉईंट झालेला आहे. अशा पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. आता ही जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे, पाहू शकता तुम्ही. 2.5 इंचावर एक पॉईंट देऊन इथं जे आहे आपल्याला 0.75 इंच, इथूनही आपण 0.75 इंचावर एक टिकमार करून घेतली. इथंही आपल्याला 0.75 इंच आणि इथंही आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक रेष मारायची आणि ही एक अशा पद्धतीने तिरकी रेष मारून घ्यायची, सरळ रेष ही आणि ही एक सरळ रेष. ही झालेला आहे आपला जो आपला पफ आहे तो एकदम छान येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग जर केली, इथून 1 इंचावरून आपल्याला जो आपला पफचा जो शेप आहे तो द्यायचा आहे आणि इथं थोडंसं आपल्याला 0.25 इंच कट करून घ्यायचं आहे. इथपर्यंत जे आहे आपलं मार्किंग झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे ह्याकडे. इथून जे आहे आपल्याला 0.25 इंच वाढवायचं आहे. अशा पद्धतीने हे जे आहे मी थोडंसं वाढवून घेतलेलं आहे. खालतून सुद्धा आपल्याला अर्धा इंच फक्त हा पुढच्या भागातच वाढवायचा आहे. बॅक साईडला ह्याची काहीच आपल्याला गरज येत नाही. हा भाग फक्त पुढच्या बाजूला आणि इथं थोडंसं वर घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे कोणे काने आहेत ते निघणार नाही. तर अशा पद्धतीने ही जी आहे संपूर्ण आपली कटिंग जी आहे ते आपण पेपर कटिंग करून घेतोय. आज आपण जे कडेने अर्धा इंच आणि जे आपण खालतून अर्धा इंच वाढवलेला आहे तर ह्याचा मागच्या भागाचा काही संबंध नसतो, ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. तर हे बघा, हे दोन्ही पार्ट जे आहे आपण वेगवेगळे करून घेणार आहोत.
हा झाला आपला बॅक साईड जो आहे आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवलेला आहे. आता जो मोंडा आहे तो 1.25 इंचाचा, तो पण आपण कटिंग करून घेतलेला आहे, कारण का जो आपला जो आधीचा मोंडा तो होता 1.5 इंचाचा. हा बघा, अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपला जो पफ आहे तोही आपण कट केला आणि हा जो आहे आपल्याला 0.25 इंच हे सुद्धा आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. तर ही झाली आपली प्रिन्सेस कटची जी आहे कटिंग जी आहे ती पुढच्या पार्टची संपूर्ण झालेली आहे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो बॅक साईडचा जो आपण अर्धा इंच वाढवलेला आहे खालतून ते पण आपण कट केलं आणि इथून जे आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे तेही आपण कटिंग करून टाकणार आहोत. म्हणजे फक्त आपल्याला पुढच्या पार्टलाच वाढवायचा आहे. तर आधी आपला जो मोंढा आहे त्या मोंढ्याचं जे मी आहे मार्किंग करून घेते. हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची, उभी ही रेष आपण मारून घ्यायची आहे. हा जो आहे आपला 1.5 इंचाचा मोंढा आहे. आता हे बघा, गळा रुंदी तुमच्या आवडीनुसार मी तुम्हाला सांगितलेला आहे. मी घेतलेला आहे 2.5 अधिक अर्धा इंच, म्हणजे 2.5 इंचाचं शोल्डर इन. आपल्याला खालतून तुम्हाला डीप पाहिजे असेल तर तुम्ही 3 इंचही घेऊ शकता. सरळ रेष मारून तुम्हाला जो गळ्याला आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. टक्स पॉईंट जे आहे मी 4.5 इंच आडवे घेतलेले आहे, उभेही 4.5 इंच आणि अर्धा अर्धा इंचावर आपल्याला तिरक्या रेषा ह्या मारून घ्यायच्या आहे. ह्या पद्धतीने आपला मागचा भागही संपूर्ण झालेला आहे. आता आपण ह्याचीसुद्धा लगेचच कटिंग करून घेऊ. गळा जो आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर हे बघा, उंची जी घेतलेली आहे ती आहे आपली 15 इंच, छाती आहे आपली 42 इंच. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे. तर पेपर कटिंग जर तुम्ही करून ठेवलेली असली तर तुम्हाला blouse कटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा, बाही जी आहे आपली 4.5 इंच आहे. तर मी अस्तरची बाही कटिंग करायची आहे आपल्याला. 1 इंच आपण ॲड करून घेतलेला आहे, 5.5 इंच. दंडघेर 13 आहे तर मी 6.5 टाकलेला आहे. 2 इंच मार्जिनसाठी कॅप हाईट घेतलेली आहे मी 2.75 इंच, तीसुद्धा सरळ रेष मारून घ्यायची. या आपल्याला अशा पद्धतीने तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथून 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि तिथून आपल्या बाहीला आपल्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. तर तुमच्या बाहीला तुम्ही जेवढा व्यवस्थित शेप देशाल तेवढी तुमची बाही जी आहे कम्फर्टेबल बसणार आहे. तर ही झाली आपली बाहीची सुद्धा कटिंग आपली झटपट आणि खूप कमी वेळेत आपली कटिंग झालेली आहे. हे बघा, 10.5 इंचाची संपूर्ण जी घडी आहे ती आपली बाहीसुद्धा 10.5 इंचच भरलेली आहे. तर अशा पद्धतीने मी जी आहे तो ही थोडीशी एक्स्ट्राच कट करून घेतलेली आहे. आणि जो आपला खोल बाजू आहे तीही आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. ही जी खोल बाजू आहे ती मैत्रिणींना ती फक्त म्हणजे आपण ज्यावेळेस blouse स्टिच करतो ती फक्त पुढच्या बाजूनेच आपली ही खोल बाजू आली पाहिजे. हे बघा, मी याचे अस्तर घेतलेले आहेत, 5 blouse आहेत तर 5 अस्तर घेतलेले आहेत.
तर आपल्याला कटिंग करायचे आहे. तर आता प्रिन्सेसचा आपल्याला ही जी कटिंग करायची आहे, ह्या कटिंगमध्ये आपल्याला कुठं आणि किती ॲड करायचं आहे. आता बॅक साईडला आपल्याला काहीच ॲड करायचं नाही, पण फ्रंट साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंचानी वाढून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथून जे आहे मी हायती आकृतीवर जी मार्किंग करून घेणार आहे, पण आपल्याला अर्धा इंचानी ही जी कटोरी आहे प्रिन्सेसची, हे बघा ही अशा पद्धतीने सरकून घ्यायची आणि वाढून घ्यायची आहे. तर ह्याचा पफ जो आहे तो एकदम छान येतो. इथून जे आहे आपल्याला पाव इंच, म्हणजे पाव इंच आपल्याला आपण कटिंगच्या वेळेस वाढवणार होतो, पण ते आपण वाढवलेलं नाही, तर मी डायरेक्ट अस्तरवर पाव इंच जे आहे ते वाढवून घेतलेलं आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची आपण परत एकदा अशा पद्धतीने. आणि इथून जे आहे आपल्याला अर्धा इंच, ह्यालासुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. मग आपला अर्धा इंचावर आपला जो पेपर आहे तो सरकून घ्यायचा आणि मग तो आकृती जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा अर्धा इंच आपलं जे आहे वाढलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्नमध्ये हे अर्धा अर्धा इंच पुढच्या भागामध्ये वाढवायचं आहे, हे मात्र विसरायचं नाही. तर आता हे अस्तर आहे आपलं 80 सेंटीमीटर. तर 80 सेंटीमीटरमध्ये आपलं जे आहे संपूर्ण माप बसणार नाही, कारण का उंची जी आहे ती भरपूर आहे. तर उंची आहे आपली 15 इंच, तर 15 इंच उंची असल्यामुळे आपलं अस्तर जे आहे आपल्याला कमी पडलेलं आहे. तर चला आता आपण बाही कट करण्यासाठी आपण अस्तर पण आपण दुसरं यूज करणार आहोत. तर या पद्धतीने जर तुम्ही कटिंग जर केली तर ते तुमच्या ब्लाऊजला जो पफ आहे तो एकदम असा छान येतो आणि एकदम असा कम्फर्टेबल आणि असा पफ जो आहे तो प्रिन्सेसला शेप आहे तो एकदम छान येणार आहे. तर मी जे अस्तर आहे ते संपूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच वाढून मी अस्तरची कटिंग करून घेतलेलं आहे. आणि गळ्याच्या कडेला आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे, तेही मी पाव इंच वाढवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली संपूर्ण कटिंग जी आहे ती झालेली आहे. आता बाहीसुद्धा आपण आपल्याला अस्तर पुरलं नाही तर आपण एक्स्ट्रा अस्तर घेतलेला आहे, तर बाहीसुद्धा आपण कटिंग करून घेऊ लगेचच. तर बाहीचीसुद्धा कटिंग जे आहे आपण फक्त 1 इंच वाढून घेतलेला आहे. म्हणजे अस्तरची बाही असल्यावर आपल्याला 1च इंच वाढवायचं आहे आणि जर साधी बाही असली तर कोणी 1.5 इंच वाढवतं, कोणी 2 इंच वाढवतं, प्रत्येकाच्या आवडीवर असते. जी बाहीला जी फोल्ड करायची जी पट्टी असती, काहींना छोटी आवडते तर काहींना मोठी आवडती, प्रत्येकाच्या आवडीनुसार ती पट्टी असते. तर पाहू शकता मी एक सोबत जे आहे 5 अस्तर जे आहे कटिंग केलेले आहे. तर एक एक अस्तर कट करण्यापेक्षा आपण एक सोबतही अस्तर कटिंग करू शकतो. आता जे 5 blouse आहे तेही आपण लगेचच कटिंग करून घेणार आहे, पण मी तुम्हाला याच्यातला एक blouse आहे तो कटिंग करून दाखवणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो मला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही काही प्रॉब्लेम येत असेल ब्लाऊजविषयी ते तुम्ही मला विचारू शकता. आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.